मसूर सगळ्यांच्याच आवडीची आणि झटपट आणि tasty अशी मसूर घरीच आपल्याला खायला मिळाली तर आपण बाहेर कशाला खाणार. आज तुम्ही माझ्या रेसिपीप्रमाणे मसूर ट्राय करून बघा. अप्रतिम चवीची ही मसूर आपली घरी तयार होते. घरातल्या सगळ्यांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही खूप आवडेल. करायला अतिशय सोपी आहे आणि झटपट तयार होते. म्हणजे तुम्ही कोमट पाण्यात जरी मसूर तासभर भिजवली आणि उसळ बनवली तरी देखील चालेल. अशी ही झटपट होणारी मसूर आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते मला सांगा. आता कशी बनवली ते आपण पाहूया. गार्निशिंगसाठी आपण थोडीशी कोथिंबीर आणि थोडं ओलं खोबरं. आता आमचं ओल्या खोबऱ्याशिवाय काम होतच नाही, म्हणून ओलं खोबरं आम्हाला लागतंच. मसूरची उसळ बनवण्यासाठी इथे आता मी ही मसूर घेतली आहे आणि ही रोज आपण जी मार्केटमधून आणतो तीच मसूर आहे. स्वच्छ 2 पाण्याने मी ही धुवून घेतली आहे आणि भिजत ठेवली होती. मी साधंच पाणी घातलं आणि ही मी 4 तासासाठी भिजवली होती. 4 तासानंतर अशी छान भिजून आली आहे. फक्त थोडीशी वेचून घ्यायची, कधी कधी त्याच्यात थोडेसे कडक राहतात, तेवढं आठवणीने आपण वेचून घ्यायची. आता इथे मी कढई गरम करून घेतली आहे. त्यात घालायचे थोडंसं तेल, जास्त तेलाची आवश्यकता नाही. आता हे तेल गरम झाल्यानंतर यात मी घालते 8 लसूण पाकळ्या ठेचलेल्या. या उसळला लसूणमुळे खूप चांगला फ्लेवर येतो, म्हणून थोडीशी लसूण याच्यात घालायची. खूप ब्राऊन करायची नाही, हलकी आपण लसूण परतून घ्यायची. ही आता मी 2 व्यक्तींसाठी उसळ बनवते आहे. अगदी झटपट ही उसळ तयार होते. आता ही लसूण हलकी गुलाबी झाली आहे. आता यात आपण घालूया बारीक चिरलेला कांदा. एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय मी इथे. आणि हा कांदा आपण परतून घेऊया. कांदा आता आपला हलका गुलाबी रंगावर परतून झालाय. यात आता घालूया टोमॅटो. मी एक छोटा टोमॅटो घेतलाय. टोमॅटो जर मोठा असला तर अर्धा टोमॅटो घ्यायचा आहे. कांद्याच्या अर्धा आपल्याला इथे टोमॅटो वापरायचा आहे, जास्त टोमॅटो नाही वापरायचा आहे.
आणि कांदा भाजल्याशिवाय टोमॅटो घालायचा नाही, नाहीतर कांदा ना भाजत नाही. टोमॅटोच्या ओलसरपणामुळे कांदा आपला कच्चाच राहतो. आता हे परतून घेते मी. आता आपला टोमॅटो पण छान मऊ झालाय, हे पहा. आता यात मी घालते पाव टीस्पून हळद आणि हलकी परतून. हळदीमुळे उसळीला कलर आपल्या खूप छान येतो आणि शिजते पण लवकर. आता ही भिजवलेली मसूर मी पुन्हा धुवून घेतली आणि ती आता यात घालूया आपण. झटपट ही उसळ तयार होते, कधीही तुम्ही बनवू शकता. आणि खूप गडबड असली, पाहुणे यायचे असले तर अशीच पण तुम्ही थोडा वेळ जर भिजवली, कोमट पाण्यात जरा भिजवायची म्हणजे ती लवकर भिजली जाते. आणि ही उसळ तर सगळ्यांच्याच आवडीची आहे. आता परतल्यानंतर मी यात घालते मालवणी मसाला. 1.5 चमचा मी इथे मालवणी मसाला वापरलाय. तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट आणि गरम मसाला असं घालू शकता, म्हणजे तोच तुम्हाला फ्लेवर मिळेल. हे आता परतून घ्यायचं मसाल्यासोबत. आणि याच्यावर झाकण ठेवायचं आणि झाकणावर पाणी ठेवून ही उसळ आपण शिजवत ठेवायची. आता हे पाणी गरम झालं की लगेच आपल्याला हे पाणी आतमध्ये घालायचंय. उसळ बुडेल एवढं पाणी आपल्याला लागतं, मी तुम्हाला दाखवतेच. आता इथे वर जे आपण पाणी ठेवलेलं ते चांगलं गरम झालंय, ते आता आपण उसळमध्ये ऍड करूया. हे पहा, हे बुडेल एवढं आपल्याला पाणी घालायचंय आणि एकदा हे मिक्स करून घेऊया. आता पुन्हा आपण झाकणावर पाणी ठेवून ही उसळ शिजवून घेणार आहोत. गॅस मी ते स्लोच ठेवणार आहे, कारण ही उसळ शिजायला जास्त वेळ लागत नाही, लगेच शिजून जाते. पण पाणी ठेवल्यामुळे कसं खाली आपली उसळ जळणार नाही, म्हणून याच्यावर थोडं पाणी ठेवते. आता 5 मिनिटं झालेली आहेत, आपण चेक करू.
हे उसळीतलं पाणी आता सुकत आलंय. आपण चेक करू शिजली का. हाताने दाबून बघायचं. हे बघा, अजून जराशी कसर आहे त्याच्यात, तेवढं पाणी आहे तिच्याकडे शिजायला. आता यात मी घालते चवीप्रमाणे मीठ आणि इथे मी कोथिंबीर ॲड करते आणि त्याचसोबत ओलं खोबरं. ओल्या खोबऱ्यामुळे याला खूप चांगली चव येते. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी देखील चालेल. हे आता चांगलं मिक्स करूया. गडबड असेल तर स्लो टू मीडियम असा गॅस करत तुम्ही उसळ शिजवून घेऊ शकता. ही पटकन शिजते, त्याच्यामुळे कसं जळण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं सावधानतेने करायची. वर जे आपण पाणी ठेवलं होतं त्यातलं थोडं पाणी मी यात ॲड करते आणि पुन्हा झाकून एक 2-3 मिनिटात आपली उसळ तयार होणार. आता आपण पुन्हा पाहू आपली उसळ शिजली का. हे पहा, खोबरं, कोथिंबीर, आपले सगळे मसाले मस्त त्याच्यात मुरलेत. आता अप्रतिम चव लागते ह्या उसळची, अशा प्रकारे तुम्ही बनवली तर. हे पहा, आता पूर्ण व्यवस्थित शिजली आहे ही उसळ. आता हे पाणी सुकेपर्यंत आपण थांबू. तुम्हाला जर थोडासा ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही याच्यात पाणी थोडंसं ॲड करून ही उसळ जी आहे ती थोडीशी चमच्यानेच अशी स्मॅश करायची. म्हणजे कसं त्या मसूरच्या जे आतलं आहे त्याने ती चांगली मिळून येते उसळ. आता मी इथे गॅस बंद करते, कारण हे जे पाणी आहे ते कढई गरमच आहे ना, ह्याच्यात ते सुकून जाईल. आणि ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला ही मसूरची उसळची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.